आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील नवीन शेमळी येथील लक्ष्मण बाजीराव वाघ या शेतकऱ्याने शेतात 4 एकर सीडनेस्ट कंपनीचा मका बियाणा पेरला होता, परंतु सदर मका बियाणा सदोष निघाल्याने मका पूर्णपणे जळाला असून शासनाकडून याची दखल घेऊन कंपनी विरोधात कारवाई करून शेतकऱ्यास आर्थिक मदत मिळावी अशी मागणी संबंधित शेतकऱ्याने केली आहे. या शेतकऱ्याने पेरलेला मका हा कणीस तयार न झाल्याने शेतकऱ्याची मोठी आर्थिक नुकसान झाल्याने मका पिकाचा पंचनामा करून शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्यात यावी. याबाबत संबंधित बियाणे घेतलेल्या दुकानदारास शेतकऱ्याने फोनवरून सविस्तर माहिती दिली. दुकानदाराच्या सहकार्याने कंपनी प्रतिनिधी येऊन शेतकऱ्याचा जळलेल्या मक्याचे फोटो काढून माहिती घेतली, परंतु 4 दिवस उलटून देखील ना कंपनीचे अधिकारी ना कोणी प्रतिनिधी शेतकऱ्याकडे येऊन विचारपूस केली. मका पेरण्याआधी असे बियाणे कंपनीचे प्रतिनिधी शेतकऱ्यांचे दारोदारी जाऊन मका बियाणे घेण्यासाठी आग्रह करतात, परंतु शेतकऱ्याचे नुकसान झाल्यावरती कंपनी शेतकऱ्यांना सहकार्य करत नाही. त्यांच्या भूलथापांना बळी पडून शेतकरी असे सदोष बियाणे घेतात. शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत कंपनीने नुकसान भरपाई द्यावी व 4 एकर मक्यामध्ये 25 ते 30 क्विंटल मका देखील येणार नसल्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसानाबरोबर शेत तयार करण्यापासून तर पीक काढेपर्यंतची मेहनत देखील वाया गेली आहे. 4 एकर पेरलेल्या मक्यामधून शेतकऱ्याला जवळपास 125 ते 150 क्विंटल जवळपास मका झाला असता, परंतु सदोष मका बियाणांमुळे हे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्याने मक्यासाठी जवळपास 60 ते 70 हजार रुपये खर्च झाला असून मका लागवडीसाठी एवढा खर्च झाला, पण पदरी एकही रुपया पडणार नसून शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. कृषी विभाग व तलाठ्याकडून संबंधित शेतकऱ्याचे मक्याचे पंचनामे करून सदर कंपनी विरोधात कारवाई करण्यास शेतकऱ्यास भरपाई मिळवून द्यावी ही परिसरातील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. मक्याचे बियाणे सदोष निघाल्यामुळे मका टाकल्यानंतर मका मोठा झाला, परंतु त्याला कणीस आले नाही आणि उभा 4 एकर मका वाळून गेला. उभा मका वाळून गेल्यामुळे माझे आर्थिक नुकसानाबरोबर मनस्ताप देखील झाला. मी दुसऱ्या कंपनीचा 2 ते 2.5 एकर मका पेरला असून त्याचे योग्यरित्या वाढ व मका कणीस देखील आहे, असे शेमळी येथील शेतकरी लक्ष्मण वाघ यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.
आठ आठ पिशव्या बियाणं टाकलेले. हो, 15,000 रुपयाचं बियाणं, 20,000 रुपयाचं खाद्य, हो, आणि 10-12 हजार रुपयाची पेरणीचे, असे 60-70 हजार रुपये खर्च झाला. पण मका असा झाला. त्याच्यात कंपनीचा फक्त एकच माणूस पाहायला येऊन गेला, बाकीच्या नंतर काहीच नाही. 4 एकर मका आहे माझा. आर्थिक पूर्ण नुकसान झालं त्याला मला मग आता काहीतरी मिळावं बुवा, असं माझं मत आहे. शासनाने त्याला मदत करावी मला काही आर्थिक मदत. ठीक आहे.